अवकाळी पावसाचा पिंपळनेरसह पश्चिम पट्ट्यात कहर. अल्पभूधारक शेतकऱ्यांचा दीडशे क्विंटल कांदा सडला, कर्जाचा डोंगर उभा. साक्री तालुक्यात गेल्या तीन दिवसांपासून पिंपळनेर परिसर तसेच देश शिरवाडे, सामोणे, बल्हाणे, शेवगे, कुडाशी आणि पश्चिम पट्ट्यात वादळी वाऱ्यासह मुसळधार अवकाळी पावसाने साक्री तालुक्यात मोठे नुकसान झाले आहे. या पावसामुळे उन्हाळी कांद्यासह इतर पिकांचेही मोठे नुकसान झाले आहे. शेत शिवारात पाणी साचल्याने शेतकऱ्यांचे मोठे आर्थिक नुकसान झाले आहे. साक्री तालुक्यातील चिकसे येथील भू अल्पभूधारक शेतकरी संतोष खैरनार यांच्या एक एकरातील उन्हाळी कांद्याचे मोठे नुकसान झाले. त्यांनी सुमारे एकशे साठ ते एकशे ऐंशी क्विंटल कांद्याची लागवड केली होती, ज्यासाठी त्यांनी हजारो रुपये खर्च केले होते. मजुरांची टंचाई असतानाही जास्त मजुरी देऊन त्यांनी कांदा काढला होता. मात्र काढलेला कांदा शेतातून चाळीत पोहोचण्यापूर्वीच अवकाळी पावसाने थैमान घातले. प्लास्टिकच्या कागदाने झाकलेला असूनही शेतात साचलेल्या पाण्यामुळे त्यांचा संपूर्ण कांदा खराब झालाय. दुसरीकडे देश शिरवाडे येथील शेतकरी पुंडलिक वसंत शिंदे यांचाही संपूर्ण कांदा सडलाय. त्यांनी चाळीस ते पन्नास हजार रुपये खर्चून कांदा काढला होता आणि आता तो डोळ्यात देखत सडलेला पाहून त्यांना अश्रू अनावर झाले आहेत. कांद्याच्या उत्पन्नावर आपल्या संसाराचा गाडा चालविणारे संतोष खैरनार आता कांदा सडल्यामुळे कुटुंबाचा उदरनिर्वाह कसा करायचा या विवंचनेत आहेत. पिंपळनेर परिसरातील इतर गावामधील शेतकऱ्यांचेही उन्हाळी कांद्यांचे मोठे नुकसान झाले आहे. या नुकसानीबाबत बोलताना देश शिरवाडे येथील नुकसानग्रस्त शेतकरी पुंडलिक वसंत शिंदे यांनी आपली तीव्र नाराजी व्यक्त केली. अवकाळी पावसामुळे झालेल्या या नुकसानीमुळे पश्चिम पट्ट्यातील अल्पभूधारक शेतकरी कर्जबाजारी होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. शासनाने तातडीने या नुकसानीची दखल घेऊन शेतकऱ्यांना आर्थिक मदत करावी अशी मागणी जोर धरत आहे. ब्युरो रिपोर्ट, पिंपळनेर संपादक अनिल बोराडे.
माझं नाव पुंडलिक वसंत शिंदे, देश शिरवाडे, तालुका साक्री, जिल्हा धुळे. मी कांदे लावलेले आहेत शेतात आणि पाण्याने खूप नुकसान केली माझी. उपडलेल्या कांद्याची खूप भिजवत होते आणि बाकीचे कांदे घोड्या लावलेल्या आहेत, घोड्यांचे खूप नुकसान आहे. तरी मला नुकसान भरपाई हवी आहे. तरी कृषी सहाय्यक तलाठी यांनी आणि तहसीलदार यांनी पंचनामे करावे हीच माझी अपेक्षा आहे. आणि कसं जगावं आणि कसं खावं आणि कसं राहावं हेच समजत नाही, उमजत नाही. त्यामुळे ते सहकार्यांनी लवकर भावना व्यक्त करावी आणि गरिबाला मदत हवी, मदत करावी.
आणि जवळजवळ माझा पाच ते साडेपाच लाखाचे नुकसान झालेले आहे. खर्च केलेला आहे पाच साडेपाच लाख रुपये. ते पाच लाख म्हणजे ते आज लाख रुपये सुद्धा निघणार नाहीत. एक लाखा एक हजाराचे सुद्धा न- म्हणजे पूर्ण सडलेलं कांदे आहे, एक लाख रुपये सुद्धा निघणार नाही असं नुकसान झालेले माझे. तरी माझी कळकळीची विनंती आहे, तरी तहसीलदार साहेबांनी लवकरात लवकर पंचनामे करावे, कृषी सहाय्यकांनी लवकरात लवकर पंचनामे करावे. सर्वांना हात जोडून विनंती आहे, लवकरात लवकर मदत हवी आहे मला.